एकनाथ शिंदे हा माझा अत्यंत जवळचा मित्र. एकनाथ शिंदे हा माझा अत्यंत जवळचा मित्र. तो मला सांगत होता माझ्याबरोबर चल म्हणून. मी म्हटलं तू पण जाऊ नकोस, तुम्ही कशा करता जाताय. अयोध्येला आम्ही एकत्र होतो. अयोध्येचा तो दौरा होता आमचा शेवटचा, त्यानंतर ते गेले. तेव्हा माझ्या खोलीमध्ये येऊन ते मला कन्व्हिन्स करत होते.
पण म्हणजे तुम्हाला माहिती होतं ते जाणार आहेत ते.
हो,
पण मग तरी पक्ष, पण मग असं आहे की मग त्यातनं प्रश्न येतो की मग पक्ष गाफील का राहिला?
मला ते असं मला ते असं नाही नाही, पक्ष कशाला त्यांना जाय, अहो ते घाबरूनच गेले ना. मला ते म्हणाले की आमचं तुरुंगात जायचं वय नाही. मी पुस्तकात लिहिलं आहे बहुतेक ते, हे माझं तुरुंगात जायचं वय नाही, आता मला नातवंड झाली. मी म्हटलं आता मलाही नातवंड झाली, म्हणून काय आता ज्या पक्षाने आम्हाला इतके वर्ष दिलं आहे
हम्म.
त्यांच्या छातीवरती पाय ठेवून बाहेर पडणं हे मी बाळासाहेब ठाकरेंशी प्रतारणा केल्यासारखं होईल.
हम्म.
आणि तुम्ही सुद्धा धीर धरा, शांत राहा आणि घाबरू नका. आता हे जेव्हा मी सांगतो तेव्हा माझ्यामुळे पक्ष फुटला का? हे डरपोक लोक आहेत म्हणून गेले.
ऐकलं sanjay raut काय म्हणतायत? sanjay raut यांनी एकनाथ शिंदे यांना त्यांचे चांगलं मित्र असल्याचं सांगितलेलं आहे. पण मात्र या अगोदर sanjay raut हे एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलताना कशा पद्धतीनं बोलत होते, कशा पद्धतीची भाषा वापरत होते हे देखील आपण पाहिलेलं आहे. पण मात्र अचानक एवढ्या दिवसानंतर sanjay raut मीडियासमोर येऊन abpmazaच्या कट्ट्यावर सांगतात की एकनाथ शिंदे हे त्यांचे चांगले मित्र आहेत आणि ते याच्या आधी चांगले मित्रसुद्धा होते आणि ते तिकडं जाण्यापूर्वी म्हणत होते की तुम्ही सुद्धा माझ्यासोबत चला, मला मन धरण्याचा प्रयत्नसुद्धा करत होते. पण मात्र त्यांचं म्हणणं sanjay राऊतांनी ऐकलं नाही आणि ते udhav thakre यांच्यासोबत एकनिष्ठ राहिले असं स्वतः sanjay raut यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र एकनाथ शिंदे हे किंवा जेलमध्ये जाण्याला घाबरून भाजपसोबत गेलेत असं सुद्धा sanjay raut यांनी सांगितलं. पण मात्र एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागं ना कुठली ईडी होती, ना कुठली चौकशी होती, ना त्यांच्यावर कोणती कारवाई होणार होती, तरीसुद्धा त्यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला, वेगळी shivsena केली आणि ते त्याच्या प्रमुख देखील झाले. पण मात्र ज्या पद्धतीनं sanjay राऊतांनी आता एकनाथ शिंदे यांच्याबद्दल गोड गोड बोलायला सुरुवात केली आहे किंवा माझा मित्रच असल्याचं सांगितलेलं आहे, हेच वाक्य जर ते काही अगोदर बोलले असते तर कदाचित एक वेगळं वातावरण झालं असतं. पण मात्र आता ते कशा पद्धतीनं एकनाथ शिंदे यांच्याबद्दल चांगलं बोलतायत, मित्र असल्याचं सांगतायत, त्यामुळं कुठंतरी वाटतंय आता sanjay राऊतांना एकनाथ शिंदे हे जवळचे वाटू लागले आहेत का, किंवा ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याच्या तयारीमध्ये सुद्धा आहेत का?
पण मात्र sanjay raut असं कधीही करणार नाहीत, एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जाणार नाहीत, ते udhav thakre यांच्यासोबत कायम राहतील, एकनिष्ठ राहतील. कारण की एकनाथ शिंदे ते स्वतःच sanjay raut यांना घेणार नाहीत आणि जरी घेतलं तरीसुद्धा संजय राऊतांची किंमत एकनाथ शिंदे यांच्याकडं इतर पदाधिकाऱ्यासमोर काहीही राहणार नाही, याची जाणीवसुद्धा संजय राऊतांना आहे. म्हणून ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाणार नाहीत, udhav thakre यांच्यासोबतच राहतील. कारण की udhav thakre यांच्या पक्षामध्ये आता प्रवक्ते म्हणून udhav thakre यांच्यानंतर बोलणारं जर कोणी आहे तर ते sanjay raut आहेत, नाहीतर मग सुषमा अंधारे आहेत. हेच प्रमुख भूमिका त्या ठिकाणी मांडत असतात, मीडियासमोर येत असतात आणि सगळं काही udhav thakre यांच्या अगोदरच बोलून जातात. परंतु आता ज्या पद्धतीनं संजय राऊतांनी एकनाथ शिंदे यांच्याबद्दल गोड गोड बोलायला किंवा चांगलं बोलायला, माझा मित्र आहे असं म्हणायला सुरुवात केली आहे, त्याच्यावरून तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.